हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. आज ना म्हणजे घरामध्ये आपल्या कधी कधी असं होतं की थोड्या थोड्या भाज्या असतात सगळ्या आणि पटकन आपल्याला काहीतरी करायचं असतं की म्हणजे घाई असते, चला पटकन काहीतरी करूया असं वाटतं. तर अशा वेळेला आपण कोणती भाजी करायची ते मी आता तुम्हाला दाखवते. आणि ही भाजी आहे ना, मी खूप वर्षानुवर्ष मी करते आणि आमच्या घरात सगळ्यांना आवडते ही भाजी. म्हणजे कधी कधी सगळ्या भाज्या घरात असल्या फ्रीजमध्ये तरी मग माझी मुलगी किंवा हे सुद्धा माझे मिस्टर म्हणतात, अगं ती तू पटकन करणार करतेस भाजी ती कर. ही पटकन म्हणजे अगदी दहा मिनटात भाजी होते, त्याला काही वेळ लागत नाही. आणि ज्या असेल त्या भाज्या घ्यायच्या. आता माझ्याकडे बघा काय आहे, हा फ्लॉवर आहे ना, हा एवढाच होता माझ्याकडे, एवढा छोटासा फ्लॉवर होता. मग मी एक गाजर घेतला त्याच्यामध्ये आणि एक बटाटा घेतलेला आहे, कारण फ्लॉवर कमी आहे म्हणून बटाटा घेतला. जर फ्लॉवर जास्त असता तर मी बटाटा घेतला नसता. हा टोमॅटो घेतला आहे मी एक छोटा चिरून. आणि ह्याला ना मटार असले तर खूप छान लागतात. तुमच्याकडे जर मटार असतील तर अर्धी वाटी मटार नक्की ह्याच्यामध्ये घाला. हे सगळं घेतलं आहे, बस एवढ्या भाज्या घेतलेल्या आहेत, जास्त काही ना नव्हतं आज फ्रीजमध्ये. आणि त्याला आहे ना छोटासा एक कांदा असा जाड जाड कापून घेतला आहे बघा. आणि वरतून मात्र खोबरं कोथिंबीर घालायची. आता खोबरं हे आमचं फेवरेट आहे, कोथिंबीर तर सगळेच जण घालतात, तर आम्ही खोबरं आणि कोथिंबीर घालतो. कोणी दाण्याचा कूट घालत असेल तर घाला, पण आम्ही बहुतेक करून खोबरं घालतो. खोबरं कोथिंबीर. फोडणीसाठी मोहरी, हिंग, कढीपत्ता. कढीपत्ता पाहिजे, कढीपत्त्याशिवाय छान चव येत नाही त्याला, कारण ह्याला आपण लसूण किंवा आलं घालत नाही आहे. आता तुम्हाला जर ह्या भाजीला मी जी दाखवते त्या भाजीला आलं लसूण घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. म्हणजे फोडणीमध्ये थोडासा कांदा परतून झाला की आलं लसूण टाकून परतून घ्या. पण आम्हाला ही बिना आलं लसूण घालून त्याची टेस्ट आम आमच्याकडे सगळ्यांना आवडते, त्यामुळे मी आलं लसूण घालत नाही, पण तुम्ही घालू शकता. आणि फोडणीला काय नाही, मोहरी, हिंग, तेल आपलं आणि मीठ, बस, बाकी साहित्य काही नाही. आणि ही भाजी मी कुकरमध्ये करते. म्हणजे तुम्ही म्हणाल की फ्लॉवर वगैरे आहे तर कुकरमध्ये मग काय होतं, काही नाही, कुकरमध्ये करायची, फोडणीला घालायची, पाणी घालून कड घ्यायचा, झाकण लावायचं, पुढच्या पाच मिनटात शिट्टी होते. म्हणजे फोडणीला घालायला पाच मिनटं, शिट्टी झाली की पाच मिनटं, बाकीची तयारी करेपर्यंत इथे भाजी तयार होते. इतकी सोपी आणि खूप छान लागते चवीला, तर तुम्ही ही नक्की करून बघा. मी खास आज तुम्हाला दाखवते, कारण मी अधूनमधून ही भाजी करते आणि पटकन होते, त्यामुळे जास्त वेळ जात नाही. आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल किंवा आपण नुकतंच बाहेरनं आलो असेल आणि बाहेरचं काही आपल्याला खायचं नसेल तर आपण ही भाजी करू शकतो. ह्याच्यामध्ये गाजर, फ्लॉवर आणि मटार आणि टोमॅटो एवढ्या चार वस्तू घरामध्ये असल्या तरी पुरतात, त्या काही प्रॉब्लेम येत नाही. आता आपण बघूया ही भाजी कशी करायची.
हे बघा, मी आता कुकर तापत ठेवला आहे गॅसवर. त्याच्यामध्ये मी ही माझी मापाची पळी आहे, मी सगळं तेल वगैरे मापाने घालते. ही भाजी थोडी असल्यामुळे मी फक्त ही एक पळी तेल घालणार आहे. तर मी एक पळी तेल घातलं आहे त्याच्यामध्ये. तेल चांगलं तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता मोहरी घालू. थोडं बघूया, मोहरी थोडीशी टाकून बघते, तडतडली की अजून टाकते. तर मोहरी अजून तडतडत नाही आहे. गॅस म्हणजे तेल तापू दे चांगलं. मोह म्हणजे फोडणी जर चांगली बसली ना भाजीला तरच ती भाजी छान लागते. त्यामुळे फोडणी ही चांगली अशी म्हणतात ना खमंग अशी बसायला पाहिजे. आणि त्यासाठी तुम्ही तेल व्यवस्थित तापलं पाहिजे. तेल व्यवस्थित तापलं ना तुमचं की ती फोडणी छान बसते आणि मग ती भाजीला खूप छान चव येते. हे बघा, आता तेल तापले. आता मी मोहरी टाकली त्याच्यामध्ये. मोहरी तडतडलेली आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकते आणि थोडा हिंग टाकते. आम्हाला हिंग प्रत्येक भाजीत लागतोच. आता त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता टाकून झाला की कांदा टाकायचा. कांदा पटकन होईल, म्हणजे कांद्याला व्हायला वेळ लागत नाही, कारण आपल्याला असं खूप काही मऊ वगैरे करून घ्यायचा नाही कांदा, त्यामुळे कांदा पटकन होईल. दोन मिनिटात कांदा होईल. कांदा चांगला मऊ पडण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकू, कारण तसंही आपल्याला मीठ टाकायचंच आहे, त्यामुळे मी मीठ टाकते, म्हणजे कांदा पटकन मऊ होईल. बघा, कांदा असा खूप काही लाल किंवा असा खूप करून घ्यायचा नाही आहे. आता एक एक भाज्या सगळ्या टाकत जायचं. आता मी पहिल्यांदा टोमॅटो टाकते. टोमॅटो परतून जरा म्हणजे झाला आणि हा आपण एक शिटी घेणार आहोत ना, त्यामुळे चांगला शिजणारच आहे. मी फ्लॉवर टाकते, गाजर टाकते आणि बटाटा टाकते. आता ह्या सगळ्या भाज्या टाकलेल्या आहेत. आता ह्या अगदी एक मिनटं असं जरा परतून घ्यायचं, म्हणजे त्याच्या त्याचा म्हणजे तेलाचा खमंगपणा जो फोडणीचा आहे ना तो भाजीला छान लागतो. हा जरा छान परतून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आपण मसाले टाकू. हे बघा, आता भाजी थोडी तेलात छान फोडणीमध्ये परतून घेतली आहे. आता आपण बाकीचे मसाले टाकू. आता हळद टाकली मी, त्याच्यानंतर थोडी धणे जिऱ्याची पावडर टाकते, त्याला धणे जिऱ्याचा वास खूप छान लागतो. त्याच्यानंतर मी काश्मीरी मिरची पावडर टाकते, त्यामुळे थोडा रंग चांगला येईल. आणि ना ह्याला तुम्ही एकतर गोडा मसाला घाला तुमच्याकडे असेल तर, नाहीतर मग मी हा काळा मसाला घालते, तर तो घालायचा, त्याची टेस्ट खूप छान लागते. आणि आता हे मसाले चांगले आपण भाजीला परतून घेऊया, लावून घेऊया मसाले. मसाले चांगले परतले गेले की ह्याच्यामध्ये काही नाही, पाणी घालायचं सरळ. बघा मसाले चांगले परतले गेले. आता मी ह्याच्यामध्ये पाणी घालते. तुम्हाला किती रस्सा पाहिजे त्याप्रमाणे पाणी घाला. मी साधारण एक पेला पाणी टाकले त्याला, कारण ती भाजी शिज शिजताना पाणी थोडंसं त्यातलं आटतं आणि मग नंतर थोडा रस्सा म्हणजे राहतो. आणि मग त्याच्याबरोबर आता हे ओलं खोबरं आणि कोथिंबीर एक तर हे ह्याच्यामध्ये घाला, तुम्हाला जर चव मिक्स व्हायला पाहिजे असेल तर, नाहीतर मग आपण असं करू, अर्धं ह्याच्यात घालायचं आणि अर्धं आपण वरतून घालू शकतो. आता ह्याला चांगला कड आला की आपण गॅस एकच अगदी एक मोजून एक शिट्टी घ्यायची, जास्त भाजी शिजवायची नाही. एकदम एक शिट्टी झाली की लगेच तिथेच उभं राहायचं, लगेच गॅस बंद करायचा, दुसरी शिट्टी होऊन द्यायची नाही. आणि जर झाली दुसरी शिट्टी तर तुमचा भाजी म्हणजे खूप शिजेल. आता हे सगळं घालून झालेलं आहे. आता ह्याला एक कड आला की मी गॅस बंद, कड आला की मी लगेच गॅस बंद करते. मग आपण बघू भाजी कशी झाली. हे बघा भाजीला चांगला कड आलेला आहे. मुख्य म्हणजे कड चांगला घेतल्याशिवाय झाकण का लावायचं नाही, कारण त्याचा जो मसाल्याचा वास असतो ना, मसलट जो वास असतो ना, तो जरा गेला पाहिजे. तो गेला तर चव चांगली लागते, नाहीतर मग भाजी खाताना ना असा मसाल्याचा वास येतो. त्यामुळे आता चांगला कड आलेला आहे. आता ह्याला मी झाकण लावते. झाकण लावलं की फक्त एक शिट्टी करायची आता आपल्याला. हे बघा आता गरम गरम पोळी त्या भाजीबरोबर छान पोळी फुगलेली आहे. पोळीचा पापुत्रा छान सुटला आहे. पापुत्रा सुटला ना की पोळी खूप छान लागते. हे बघा इथून पोळीचा पापुत्रा आपला हा सुटलेला आहे. हे बघा अशी पोळी खूप छान लागते खायला, खरपूस आणि छान होते ती.
आता आपली पोळी झालेली आहे. तर गरम गरम पोळी आणि भाजी. हे बघा, आमचा लंच तयार आहे. गरम गरम पोळी केली आहे, त्याचा पापुत्रा तुम्हाला दाखवला, खूप छान सुटलेला आहे बघा असा. आणि ही आमटी आहे आणि ही लसूण आणि कोथिंबीर घालून चटणी केली आहे. ह्याची टेस्ट ना खूपच छान लागते आणि म्हणजे अगदी तोंडाला चव येते. पावसाळ्यात कधी कधी आपल्याला तोंडाला चव नसते ना, मग लसूण घालायचा आणि कोथिंबीर घालायची भरपूर आणि ओला नारळ, मीठ आणि एखादी मिरची एवढंच घालून ही चटणी केली आहे. त्याच्यानंतर हे लोणचं आहे, थोडंसं गोड लोणचं आहे. आणि ही बघा, ही आत्ता आपण केलेली भाजी, त्याचा फ्लॉवर बघा किती छान म्हणजे शिजला आहे, असा अख्खा राहिला आहे, म्हणजे असा कुठे हे नाही झालं आहे, त्याला तुटला नाही आहे, पण एक चमचा असा आपण हे केला की त्याचा तुकडा पडतो. हे बघा, बटाटा पण छान शिजलेला आहे. म्हणून म्हटलं की चांगला कड आला की पटकन झाकण लावून एकच शिट्टी घ्यायची, त्यामुळे भाजी एकदम परफेक्ट होते. तुम्ही पण करून बघा ही भाजी, खूपच सुंदर लागते आणि अगदी दहा मिनटात होते. पटकन भाजी आपली म्हणजे जेवायची कुकरची एक शिट्टी घ्यायची आणि ताटं घेईपर्यंत बाकीचं सगळं वाढेपर्यंत कुकर गार होतो की लगेच आपली भाजी तयार. तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये मला मेसेज करा की तुम्ही जर अशी भाजी करत असाल तर तुम्ही कशी भाजी करता ते पण सांगा. आणि आपल्याला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.